हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला. तर बारामतीवरनं आमची गाडी होती सव्वा नऊ वाजता आणि ती आली स मला वाटतं अकरा वाजता आली. तर एवढ्या लेट गाडी आली कारण गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम होता आणि आम्ही साडेआठ वाजताच येऊन बसलेलो बस स्टँडवरती आणि भरपूर भरपूर वेळ थांबावं लागलं. तर मला असं वाटलं की आता येते का ना, तर त्यांनी अगोदरच सांगितलेलं की जे तुम्ही अकराच्या गाडीचं रिझर्वेशन करताय तर ती गाडी चार वाजता आली होती काल. तर तुम्हा तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणत्या गाडीचं रिझर्वेशन करायचं आहे. तर फायनली गाडी आली, गाडीमध्ये बसलो. त्यानंतर प्रवास सुरू झाला. प्रवास चांगला सुरू झाला. मध्यंतरी आम्ही मम्मीने दिलेली बटाट्याची भाजी चपाती गाडीमध्येच खाल्लं आणि आता घरी पोचलेलो आहे.
नाही.
घरची अवस्था.
ओ my God. असेल कोणाची तरी.
तर आम्ही साडेसहालाच मुंबईला पोहोचलो आणि घरी बघतोय तर घरची अवस्था काय आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर घरी काय जास्त पसारा वगैरे काय पडलेला नव्हता.
हो.
आम्ही सगळं आवरून गेलेलो, त्याच्यामुळे काही जास्त पसारा नव्हता आणि छान असा प्रवास झाला. रिझर्वेशन केलं होतं त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं जागेचं, एकदम मस्तपैकी बसून आलेलो आहे.
आता काय करायचंय घराचं? झाडू मारावं लागेल. मी झाडू मारू मग जाते खाली.
कसा झाला अक्का प्रवास?
व्यवस्थित व्यवस्थित झाला बाई, चांगला झाला प्रवास.
आलो आत्ताच आलो, पावणे सहाला आम्ही घरी आलो.
हा, पावणे सहा वाजल्या.
तर गावावरून काय काय आणलं ते मी तुम्हाला दाखवते. गावावरून म्हणजे माहेरहून काही गोष्टी आणि सासरकडच्यांनी काही गोष्टी दिलेल्या आहेत, तर ते तुम्हाला दाखवते काय काय आणलेले. तर माझ्या मिस्टरांनी येताना काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. कर्जतून येताना तर त्यांनी ना ज्वारी दिलेली आहे कर्जतून येताना. तर आम्ही काय ज्वारी लावली नव्हती. माझ्या सासूबाईंच्या जी बहीण आहेत, जे मागच्या वेळेस मी गेले होते त्यांच्याकडे, त्यांच्याकडूनच व्हिडिओ मी काढले होते, राहायला गेले होते. तर तिकडं त्यांनी ज्वारी वगैरे दिलं, त्यांनी हरभरे पण दिलेले, तुम्ही बघू शकताय. आणि ज्वारी खूप छान आहे, मस्त असं त्यांच्या शेतामध्ये ज्वारी वगैरे पिकते, तर ती ज्वारी वगैरे त्यांनी दिली होती. आणि चांगली म्हणजे असं एक पंधरा वीस किलो ज्वारी असेल, तर त्यांनी भरपूर ज्वारी दिली होती.
तर त्यानंतर कर्जतला पाऊस पडतोय, किती पाऊस पडला कर्जतला याचा छोटासा व्हिडिओ भाऊजींनी पाठवून दिलेला आहे. भरपूर पाऊस पडला कर्जतला आणि एक दोन चार दिवस चार दिवस तर पाऊस कंटिन्यू चालूच होता. आणि बारामतीला सुद्धा आम्ही गेल्यानंतर जो सुरू झाला पाऊस ते चार पाच दिवस म्हणजे चा चालूच होता पाऊस. तर तुम्ही बघू शकता भाऊजींनी छोटासा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून पाठवलेला आहे. त्यानंतर आम्ही मुंबईला आलो. त्या दिवशी भरपूर असा पाऊस पडला मुंबईला, पण तुम्ही बघू शकता भरपूर रात्रभर पाऊस पडला आणि म्हणजे सगळीकडेच होता त्या दिवशी, सगळीकडेच पाऊस चालू होता. बारामतीला, कर्जतला, मुंबईला पाऊस चालू होता. पुण्याला आम्ही पुण्याहून आल्यानंतर पुण्याला पाऊस चालू झाला आणि सगळे रस्ते वगैरे सगळे बंद, असा पाऊस डेंजर होता. नाही तर आम्ही तिथंच अडकलो असतो पुण्याला. बरं झालं लवकर लवकर आलो. तर आणखीन काय काय गोष्टी दिल्या ते तुम्हाला दाखवते. तर हे आहे हरभरे. तर हे हरभरे पण त्यांनीच पाठवून दिलेले आहेत. एक अर्धा एक किलो हरभरे असतील. त्यानंतर हा लसूण आहे, एकदम गावरान लसूण आहे, तो लाल कलरचा असतो नाही का, गुलाबी गुलाबी, तसा गावरान लसूण आहे. मस्तपैकी गावाकडून त्यांनीच पाठवून दिलेला आहे. आत्यांनी पाठवून दिला आहे. त्यांनी भरपूर ज्वारी ते पाठवून दिलं होतं, पण म्हटलं की कसं नेणार आपण, तर म्हटलं जास्त सामान काय आणू नका, एकतर इकडून पण बॅगे घ्यायच्यात, म्हणून त्यांनी अर्धं सामान जे आहे ते तिकडंच ठेवलं. त्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय गावरान तूप जे आहे, घरी बनवलेलं गावरान तूप आहे, तर ते पण दिलेलं. तर हा पूर्ण एक पूर्ण डब्बा होता, पण ते कर्जतला गेले आणि कर्जतला आईंनी ते त्यांना तूप काढून घेतलं आणि आम्हाला अर्धा डब्बा आणि त्यांना अर्धा असं करून दिलं. तर त्यांनी पूर्ण हा भरून गावरान तूप हा पूर्ण डब्बा भरून दिला होता. आणि दादांनी पण गहू दिले होते. तर भरपूर भरपूर सामान होतं येताना आमच्याकडे. तर हे होतं रिझर्वेशन होतं का, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर आल्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे केलेला, तुम्ही बघू शकताय स्वयंपाक वगैरे केला, कारण लवकरच आले होते त्याच्यामुळे बाहेर खायचं काही टेन्शन नव्हतं. जर उशिरा आला असतं तर मग बाहेर खायला लागलं असतं, तर आता लवकर आलेलं त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं. तर आता मी स्वयंपाक वगैरे केलेला आहे, सगळेजण जेवायला वगैरे बसलेले आहेत. तर इथं बनवलेलं आहे मी डाळ भात, त्यांनी भा भेंडीची भाजी थोडीशी आणि थोडंसं दही आणलेलं त्यांनी, आणि बेसन पोळ्या वगैरे असा छानसा एकदम साधा सिंपल बेत मी केलेला. तर तुम्ही बघू शकता आठ वाजता आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. आम्ही गावावरून आलेलो आणि प्रवासाचा व्हिडिओ, तसंच माहेराहून काय काय आणलं, सासरकडून काय काय आणलं. हा.
छान छान गोळा.
तर मुंबईला पडतोय भरपूर सारा पाऊस पडतोय मुंबईला, तुम्ही बघू शकता. आणि आता मी मला ज्या गोळ्या चालू आहेत त्या मी गोळ्या खाते आहे. तर आता पाऊस हा तसाच चालू राहणार आहे, बघूया किती दिवस राहतोय ते. खूप छान थंड वातावरण झालेलं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण बाय.